शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. 1 जुलैपर्यंत या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. पीक विमा मिळणे चालू 2024 बघा याद्या. तर चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनेलवरती आपल गाव आपला जिल्हा MH19. तर चला जाणून घेऊया आजच्या बातमीबद्दल. पीक विमा वितरण सुरू झाले आहेत. या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 22,000 रुपये. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता आणि नुकसानीची तक्रार नोंदवली होती, त्यांच्या बँक खात्यात लवकरच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. ही योजना विशेषतः सोयाबीन, कापूस आणि तूर पिकांसाठी लागू आहे. पात्र जिल्हे आणि शेतकरी. या योजनेत खालील जिल्ह्यांचा समावेश आहे: सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांनी पुढील अटी पूर्ण केल्या असल्यास ते या योजनेसाठी पात्र ठरतील. पीक विमा उतरवलेला असणे, नुकसानीची तक्रार 72 तासांच्या आत नोंदवलेली असणे, पीक पाहणी केलेली असणे. नुकतीच एक नवीन यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत समावेश असलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्यास पात्र ठरवण्यात आले आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक पेरणी केल्यानंतर पीक विमा उतरवला आहे आणि नंतर नुकसानीची तक्रार नोंदवली आहे, त्यांचाही या यादीत समावेश आहे. इतर जिल्ह्यांसाठी आशादायक बातमी. उर्वरित जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठीही लवकरच चांगली बातमी येण्याची शक्यता आहे. यात पुढील जिल्ह्यांचा समावेश आहे: जालना, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांनाही लवकरच पीक विम्याच्या रकमेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. योजनेचे महत्त्व आणि उद्दिष्ट जाणून घेऊया. ही योजना शेतकऱ्यांना त्यांच्या पीक नुकसानीपासून संरक्षण देण्याच्या उद्देशाने राबवली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळेल आणि त्यांना नुकसानीतून सावरण्यास मदत होईल. योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये आणि उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणे, नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई करणे, शेती क्षेत्रात स्थिरता आणणे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे. डिजिटल माध्यमांचा वापर. या योजनेत डिजिटल माध्यमांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जात आहे. यामुळे प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम झाली आहे. शेतकऱ्यांना पुढील गोष्टी ऑनलाईन करता येतील: पीक विमा नोंदणी, नुकसानीची तक्रार नोंदवणे, पीक पाहणी अहवाल पाहणे, विमा रकमेची स्थिती तपासणे. ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आधार ठरणार आहे. अवकाळी पाऊस आणि इतर नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण मिळेल. योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीने होत असल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची रक्कम वेळेत मिळेल. यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास आणि कृषी क्षेत्राच्या विकासाला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. तरी आपल्याला ही माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये सांगा व चॅनेलला नवीन असणार तर लाईक, सबस्क्राईब करा व ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.